माजी जिल्हा परिषद सदस्य, सामाजिक कार्यकर्ते सुभाष घरत यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड तालुक्यातील धसई येथे वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर शेकडो ग्रामस्थांचा निषेध मोर्चा. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी व मनमानी कारभाराचा मुरबाड तालुक्यातील धसई, शिरोशी, टोकावडे, सरळगाव विभागातील रहिवाशांनी मुरबाड तालुक्यातील धसई कार्यालयावर नागरिकांचा मोर्चा काढत निषेध नोंदवला. या मोर्चात प्रामुख्याने कधीही वीज पुरवठा खंडित करणे, सतत लाईट जाणे, कमी वीजदाब मिळणे, चुकीच्या पद्धतीने आवाच्या सवा वीज बिल ग्राहकांना देणे, बंदच्या नावाखाली पूर्ण दिवस लाईट घालवणे, जुने जीर्ण झालेले सडलेले विजेचे खांब तसेच तारा न बदलणे अशा अनेक प्रश्नांचा जाब संबंधित प्रशासनाला विचारण्यासाठी स्थानिक रहिवाशांनी निषेध मोर्चा काढला. या वीज वितरण कंपनीचा त्रास सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, छोटे उद्योजक, व्यापारी, शालेय विद्यार्थी, गृहिणी यांना होत असल्याने मोठ्या संख्येने सर्वांनीच या मोर्चात सहभाग नोंदवत प्रशासनाचा निषेध नोंदविला.
तालुक्यात, पूर्ण मुरबाड तालुक्यात लाईटची गेले 2 वर्ष अतिशय खराब परिस्थिती आहे. त्याचा कडेलोट व्हायला आला म्हणून लोकांच्या समस्या वाढल्या, म्हणून त्याला कुठंतरी निराकरण करावं या उद्देशाने आम्ही आले. आणि हे MSCB इथलं हे आमच्या सरकारलाच बदनाम करायला निघालंय. त्यामुळे लोक उद्रेक आमच्याकडे येतात का काय हे चाललंय, त्याला हे जबाबदार आहे प्रशासन. त्या प्रशासनावरच कारवाई व्हायला पाहिजे की बाबा त्यांनी का ठेवलं नाही. आधी आदिवासी लोकांना सुद्धा त्यांनी लाईट दिलेली नाही. आता त्यांनी आपल्याला 1 महिन्याचे जरी म्हटलं असलं तरी 1 महिन्यात ते सॉल्व्ह करू शकत नाही या सगळ्या समस्या. आम्ही त्यांना 2 महिन्याची मुदत देऊ, परंतु जर त्या 2 महिन्यात काही झालं नाही तर लोकांचा उद्रेक कठीण होईल आणि तो अनुचित प्रकार काही होऊ शकतो. आणि त्या 2 महिन्याच्या आत त्यांनी एक जबाबदारी घ्यावं का कोणी त्या लोंबलेल्या तारांच्यात आणि कांबळ्यांच्यात पडून अपघात होऊ नये म्हणून 2 महिने दिलेत म्हणून जर ते आम्हाला त्रासच 2 महिने देत असेल तर ते चुकीचं आहे. पण आम्ही 1 महिन्याचं, कारण प्रशासन हे नेहमी उगीच हे म्हणताय की बाबा ठीक आहे, अंगावर आला का ते काही सांगतात, पण आम्ही 1 महिन्याच्या ऐवजी 2 महिने देतो त्यांना. 2 महिन्यात त्यांनी सुधारणा करावी.
तर याच्यामध्ये बऱ्याचशा बिलाच्या तक्रारी आहेत. त्या बिलाच्या तक्रारी बिलिंग आमच्या मुरबाड सब डिव्हिजनला बिलिंग स्टाफकडनं चेक करून त्याचे काय निवारण आहे ते केलं जाईल लवकरात लवकर. आणि व्होल्टेजचा जो प्रॉब्लेम सांगितलेला आहे त्या व्होल्टेजचा काय काय ठिकाणी ऍक्च्युली मेन लाईनीचा व्होल्टेजचा प्रॉब्लेम नाही आहे, तर काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मर लोडेड आहे, तिथे एखादा सर्किट किंवा ट्रान्सफॉर्मरचा एक प्रपोजल करून त्याचं कसं निवारण करून ते कसं व्होल्टेज त्यांना व्यवस्थित दिलं जाईल त्याचा आपण लवकरात लवकर त्याच्यावर काम करून घेऊ. त्याच्यावर.